आणि शुभांशू यांचं कमबॅक झालेलं आहे पृथ्वीवर आणि त्यानंतरची ही काही दृश्य सध्या आपण बघतो आहोत.
Dragon copies.
Dragon SpaceX, capsule lift in progress, brace.
All right, good verbal confirmations there and visual confirmations that we're getting a successful lift.
Dragon copies.
And again, those comms, crew can't see what's happening outside of the spacecraft, so letting the crew know what's happening so they understand, you know, the vehicle moving, what it, what those different feelings are with the spacecraft moving around.
Right. Exactly. Right. Trying to, trying to give crew some level of situational awareness of where they are and where they're going next. Um, so Dragon will remain in the nest during the crew extraction, uh, and for the journey back into port. Um, the spacecraft is currently being, or was just lifted, as you saw, and set on the nest. Uh, and from here, it'll be centered and oriented. Uh, and then from there, Dragon will be translated into the hangar underneath the helipad aboard the ship so that we can then open the hatch. And once open, a SpaceX medical doctor will be the first one in to check on the crew to see if they are ready to egress out of the vehicle.
आणि आपल्याबरोबर सध्या या विषयातले अभ्यासक Mayuresh Prabhune आहेत. Mayuresh, या क्षणी ji दृश्य सध्या आपल्याला दिसत आहेत ही नेमकी काय आहेत?
Uh, and as we noted earlier, Axiom medical teams are also on the recovery level, working in tandem with SpaceX staff to assess and assist the crew.
पृथ्वीवर म्हणजे समुद्रातून आता जमिनीवर ही बोट पोहोचल्याचं कळतंय आणि त्यानंतर आता पुढे नेमकं काय घडतंय?
The astronauts will egress, or what we call exit from Dragon.
Main म्हणजे या आधी ज्यावेळेस splashdown झालं तर त्यावेळेस काही अंतरावर होतं आणि हे जे मेन बोटीचं जे स्टेशन आहे तर तिथपासून बाकीच्या लहान बोटींनी त्यांना अवकाशकुपीला म्हणजे स्पेस कॅप्सूलला तिकडून उचलून ओढत ओढत या मेन स्टेशनपर्यंत आणलंय.
हो
आता याच्यावर घेऊन स्पेस कॅप्सूलला त्यांना बाहेर काढण्यात आलं. आता त्याच्यामध्ये आणखीन थोडा काल कालावधी जावा लागेल, लगेच लगेच बाहेर आणलं जाणार नाही, कारण आपण आता बघतोय की ती बऱ्यापैकी हेलकावे खाती आहे अवकाशकुपी.
हो
त्यामुळे त्याच्यानंतर मग हे जे मेन स्टेशन आहे हे किनाऱ्यावर जाईल आणि मग तिथून मग त्यांना हेलिकॉप्टरनी ह्युस्टनला नेण्यात येईल. आता आता ती प्रक्रिया पार पडते.
अच्छा, ही जी स्पेस कॅप्सूल दिसते आहे याच्याविषयी मयुरेश थोडं अधिक सांगा. याची रचना नेमकी काय असते आणि याच्यामध्येच आता हे सगळे शुभांशूसह इतर सगळे अंतराळवीर याच्यामध्येच आता आहेत का याच्या आतमध्ये, आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कशी नेमकी याची रचना आहे?
जनरली जगातल्या सगळ्याच स्पेस कॅप्सूल, अगदी आपल्या gaganyaan ची पण साधारणतः अशीच आहे, कारण मी प्रत्यक्ष जाऊन बघूनही आलो की gaganyaan ची स्पेस कॅप्सूल कशी आहे.
अच्छा.
तर याच्यामध्ये बाहेरचा जो भाग आहे याच्यावर सगळ्या उष्णतारोधक कवच असतं, म्हणजे त्याच्यावर टाईल्स लावलेलं असतात सिरामिक, आणि त्याच्या बाहेरचं एक कवच आपल्याला दिसते जे आता बाहेरून पाहतोय आपण, आणि त्याचा आपल्याला जळालेला भाग सुद्धा दिसतोय बऱ्यापैकी. जो कलर बदललाय पांढऱ्याचा तर तो सगळ्या वातावरणातून येताना जळालेला भाग आहे, म्हणजे त्यांनी विरोध केलाय त्या उष्णतेला, हे आपल्याला दिसून येते.
अच्छा
आतमध्ये साधारणतः तीन ते चार जणांची बसायची सोय आहे, त्याच्यानंतर सगळे control panels panels असतात आणि ही संपूर्ण अवकाशकुपी जी आहे आपल्याला दिसते स्पेस कॅप्सूल, ही रॉकेटच्या वर असते बसवलेली, त्याच्या माथ्यावर बसवलेली असते. आणि स्पेसमध्ये जाताना रॉकेट खाली राहतं आणि ही स्पेस खूप कॅप्सूल वर जाते, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला तिथं जोडली जाते. परत येताना त्याचा वरचा जो नोज कोन आहे तो ओपन असतो आणि त्याच्यामधून अंतराळवीर आत बाहेर करू शकतात, म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये जाणं आणि येणं. मात्र वातावरणात शिरायच्या आधी तो नोज कोन बंद करण्यात येतो आणि मग त्यानंतर याला वातावरणाला विरोध करत, त्याचा विरोध सहन करत ही स्पेस कॅप्सूल परत खाली येते. त्याच्यामध्ये अंतराळवीरांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्याच गोष्टी असतात, अगदी टॉयलेट्सपासून खाण्यापिण्याच्या सगळ्या सोयी तिथं असतात. काही मनोरंजनाची पण साधनं असतात, कारण आता आपण बघितलं जवळपास साडेबावीस तासांचा प्रवास त्यांनी केलेला आहे अवकाशामधून.
हो.
कारण तिथून निघाले आणि लगेच पोहोचले असं नाही. ही जी अचूकता आपण आता बघितली की ज्या ठिकाणी उतरले लगेच बोटी तयार होत आहे, त्या अचूकतेसाठी तेवढा कालावधी घेणं आवश्यक होतं, कारण पृथ्वीभोवती फिरताना नेमके कुठल्या कुठल्या ठिकाणी त्याचे इंजिन सुरू करायचं की ज्याच्यामुळे बरोबर आपल्याला हव्या त्या ठिकाणी ते वातावरणामध्ये प्रवेश करेल, तर या सगळ्या गोष्टी निश्चित असतात. आणि ही अंतराळकुपी असं पण म्हणू शकतो की सगळ्यात मोस्ट ॲडव्हान्स आहे स्पेसएक्सनी जी तयार केलेली, याला crew dragon असं नाव आहे. याचीच एक दुसरी आवृत्ती एक जी फक्त कार्गो म्हणजे फक्त साहित्याची पण ने आण करते, जी ऑटोमॅटिकली जाते, साहित्य घेऊन तिथं जोडली जाते, त्याच्यामध्ये कोणी माणूस बसलेला नसतो.
अच्छा
मात्र एक दुसरी जी ही आता आपण बघतोय की याच्यामध्ये प्रत्यक्ष अंतराळवीर बसून जातात आणि परत येतात. ग्रेस नावाची ही अंतराळ कुपी आहे आणि ही पहिल्यांदाच वापरण्यात आली, म्हणजे ही नवीन आवृत्ती आहे त्याची. याच्या आधीच्या ज्या अंतराळ कुपी होत्या त्या दोन तीनदा वापरण्यात आलेल्या होत्या, मात्र यांना जे पहिल्यांदा दिली होती ही पहिल्यांदाच वापरण्यात आली. याच्यानंतर याच्यामध्ये दुरुस्ती करून पुढच्या मोहिमेमध्ये पुन्हा वापरण्यात आली.
अच्छा. मयुरेश, या आत्ता ज्या अंतराळ कुपीमध्ये हे सगळे खगोलशास्त्रज्ञ अंतराळवीर बसलेले आहेत, तर आता त्यांच्या तब्येतीविषयीचे काही अपडेट्स कळतायत का? त्याच्यामध्ये किंवा आत्ता त्यांचा काही संपर्क झालेला असू शकतो का बाहेर इतर जे सगळे मॉनिटर करणारी यंत्रणा आहे त्याच्याशी?
आता ते ऑलरेडी त्यांच्याशी संपर्कात असणारच आहेत, बोलत असणारच आहेत, कारण खाली येताना जो बदल होतो ना त्यामुळे त्यांना मानसिक एक सपोर्ट देणं पण आवश्यक असतं.
अच्छा
तर त्यामुळे जेव्हा मी मगाशी सांगितलं त्यानुसार की जो ब्लॅकआउट पिरियड असतो तो गेल्यानंतर ते कंटिन्युअस संपर्कात असतात. आता जरी ते आपल्याला समोर दिसत नसले तरी ते रेडिओच्या साहाय्याने बाहेरच्या लोकांच्या संपर्कात आहेतच. मात्र लगेच मी जसं म्हणालो तसं की लगेच त्यांना बाहेर काढणं योग्य नसतं. थोडं त्यांचं शरीराचं म्हणजे रक्तपुरवठा नॉर्मल होणं आणि त्यांना इथल्या गुरुत्वाकर्षणाशी मॅच करणं याच्यामध्ये काही मिनिटांचा कालावधी जाऊ लागू जावा लागू शकतो आणि त्यानंतर मग आता त्यांना ते हळू बाहेर काढतील. पण आता ते नक्की संपर्कात आहेत, ते ज्या काही नियंत्रण कक्ष आहे त्यांच्याशी ते बोलतही आहेत.
अच्छा. आणखी एक उत्सुकतेचा प्रश्न असा की या स्पेस कॅप्सूलच्या आतमधलं वातावरण पृथ्वीच्या कक्षेत प्रवेश केल्यानंतर हे जसं पृथ्वीवर बाहेर वातावरण आहे तसंच आतमध्ये आहे की आतमध्ये काही वेगळे सेटिंग्ज असतात?
ॲक्च्युली स्पेस कॅप्सूल हे तयारच याच्यासाठी केलं जातं की तुम्ही अवकाशामध्ये जेव्हा जाता तेव्हा तिथलं तिथली स्थिती वेगळी आहे.
हो,
तिथे वजनरहित अवस्था आहे, दाब नाहीये, गुरुत्वाकर्षण कमी आहे, रेडिएशन जास्त आहे. तर हे स्पेस कॅप्सूल म्हणजे एक प्रकारे पृथ्वीचं वातावरणच, पृथ्वीवरची स्थिती तिथे ते घेऊन चालले, ज्याच्यामध्ये फक्त गुरुत्वाकर्षण नसणार आहे, पण त्याच्या आतमध्ये दाब जे प्रेशर केलेलं असतं ते आपल्याला जो समुद्र सपाटीवर जसा दाब असतो तसाच प्रेशराईज असतं.
बरं.
आपल्याला जेवढा ऑक्सिजन इथं मिळतो तेवढाच ऑक्सिजनचा सप्लाय त्याच्यामध्ये होत असतो. त्यामुळे त्याच्या आतमध्ये त्यांना शरीराला कुठलाही त्रास होऊ नये, त्यांना वेगळं काही वाटू नये, अशा गोष्टींची सगळी काळजी त्याच्यामध्ये घेतलेली असते. ऑक्सिजनचा अतिरिक्त पुरवठा पण त्या ठिकाणी त्यांनी केलेला असतो की एखादी सिस्टीम कोलमडली तर त्याला बॅकअप सिस्टीम सुद्धा त्याच्यामध्ये असतात. तर त्यामुळे स्पेस कॅप्सूल म्हणजे एक प्रकारे पृथ्वीवरच्या सगळ्या ज्या काही गोष्टी आवश्यक असतात मानवी शरीरासाठी त्या सगळ्या गोष्टींच्या सोयी सुविधा त्याच्यामध्ये केलेल्या असतात.
अच्छा, शेवटचा प्रश्न मयुरेश या सेशनमधला, ज्या प्रकारे आता ही सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे, बरोबर तीन वाजता साधारण तीन ते तीन एकच्या दरम्यान ही कॅप्सूल पृथ्वीवर दाखल झाली. इथून पुढे आता नेमकी किती वेळाची ही सगळी प्रक्रिया असते, कधीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होऊन त्यांचं प्रत्यक्ष rehabilitation सुरू होतं?
ते पुढच्या अर्धा ते एक तासामध्ये यांना सगळ्यांना बाहेर काढून किनाऱ्यावर नेण्यात येईल आणि त्याच्यानंतर लगेचच त्यांना त्यांचं जे rehabilitation सेंटर आहे तिथे नेण्यात येईल.
बरं,
आठवडाभराचा कालावधी आहे. आपण एक्सपेक्टेड केलं, मगाशी त्याच्या वडिलांनी पण आपल्याला माहिती दिली की शुभांशू शुक्लांच्या की साधारणतः पंधरा दिवसांनी ते इथे परत येतील. यांच्यासाठी जरी तो दहा पंधरा दिवसांचा कालावधी असला तरी शुभांशू शुक्ला आणि त्यांच्यासोबत आपण हे पण नाव लक्षात घेतलं पाहिजे prashant nair म्हणून, की ज्यांनी त्यांच्याबरोबर ट्रेनिंग घेतलं होतं, ते बॅकअपला होते, मात्र ते अवकाशात जाऊ शकले नाहीत.
हो,
ते दोघंही गेले दहा महिने तिकडे गेलेले आणि त्यांनी सगळं प्रशिक्षण घेतलं, ही सगळी संपूर्ण प्रक्रिया समजून घेतली. त्यानंतर शुभांशू शुक्ला यांचा हा वीस दिवसांचा प्रवास झाला आणि मग त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी साधारणतः आपण असं एक्सपेक्ट करू शकतो की ते भारतात परततील आणि आपण त्यांना प्रत्यक्ष भेटू शकू.
बरं, निश्चित. धन्यवाद मयुरेश या सविस्तर माहितीबद्दल. मयुरेश प्रभुणे यांच्याशी आपण बोलत होतो. ज्या प्रकारे ही स्पेस कॅप्सूल सध्या आपल्याला दिसते आहे, ज्याच्यामध्ये हे सगळे अंतराळवीर आहेत, त्यांना तिथून आता बाहेर काढलं जाईल आणि पुढच्या साधारण अर्ध्या ते पाऊण तासामध्ये, फार फार तर तासाभरामध्ये ही सगळी प्रक्रिया पूर्ण होऊ शकते.
Again, next up, we are expecting the translation of the Dragon spacecraft.
पुढच्या बातमीकडे.